जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशिक्षक Vaibhav Sarovar, Steel Fitness Training Centre, Nashik येतो. मित्रांनो, आपण स्पेशली गोळाफेकची एक सिरीज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये जे विद्यार्थी येणारी पोलीस भरती देणार आहे तर त्यांना आउट ऑफ मार्क मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करतोय. ही जी सिरीज आपण सुरू केलेली आहे तर या सिरीजचा हा सातवा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, गोळाफेकसाठी बॉडी वेट एक्सरसाइज बघणार आहे. खरं बघितलं तर जो जिम वर्कआउट आहे तर तो गोळाफेकसाठी जास्त इफेक्टिव्ह आहे, पण भरपूर मुलांना जिमला जाणं शक्य होत नाही. काही मुलांना जिमला जायला आवडत नाही. मुलांचं म्हणणं असतं की सर, आम्ही डेली ग्राउंड करतो, तर काही आम्हाला असे एक्सरसाइज सांगा की ज्या ग्राउंडवरच झाल्या पाहिजे, आम्हाला जिमला जायची गरज पडली नाही पाहिजे, का की आम्हाला अभ्यास पण करावा लागतो. तर त्याच्यामुळे मित्रांनो, मी तुमच्यासाठी स्पेशली 6 एक्सरसाइज घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये 3 एक्सरसाइज लोअर बॉडी एक्सरसाइज आहे आणि 3 एक्सरसाइज अपर बॉडी एक्सरसाइज आहे. तर ह्या तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, की तुमचा जो चालू रुटीन आहे वर्कआउटचा, ट्रेनिंगचा, तर त्या दरम्यान ह्या एक्सरसाइज तुम्हाला चालू चालूमध्ये करून घ्यायच्या आहे. याच्या आधी ऑलरेडी आपण 6 व्हिडिओ बनवलेले आहे. त्याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये गोळाफेकच्या सिरीजचं इंट्रोडक्शन बघितलं आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये गोळाफेकचे नियम आणि माहिती बघितलेली आहे, तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकची ग्रीप बघितलेली आहे, चौथ्या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकचा जो काही स्टँडिंग थ्रो आहे तो बघितला आहे, स्टँडिंग पोझिशन. <clears throat> त्याच्यानंतर पाचव्या व्हिडिओमध्ये आपण गोळाफेकची पॉवर थ्रो बघितलेला आहे. सहावा व्हिडिओ जो आहे तर त्याच्यामध्ये आपण फुल थ्रो बघितला आहे, एक्झॅक्टली गोळा कसा फेकायचा त्याचा आपण ॲनालिसिस बघितला आहे. आता हा आपला सातवा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये आपण स्पेशली गोळाफेकसाठी ज्या महत्त्वाच्या काही एक्सरसाइज आहे ज्या ठीकठाक आहे आणि ज्या आपल्याला करायला पण सोयीस्कर ठरतील, जास्त अवघड नाही, कोणी कोच जरी नसेल तुम्हाला आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही केल्या तर तुम्हाला कुठे इंजुरीचे पण चान्सेस येणार नाही, म्हणून मी फक्त या 6 एक्सरसाइज तुम्हाला प्रेफर केलेल्या आहे. तर त्या आपण विद्यार्थ्यांच्या घेणार पण आहे आणि त्या तुम्ही समजून पण घ्यायच्या. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले आपली जी पहिली एक्सरसाइज असणार आहे तर ती पहिली एक्सरसाइज आपण काय करणार आहे, लंजेस विथ जम्प करणार आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले लंजेस पोझिशनला जायचं आहे आणि नंतर वरती आपल्याला टेकऑफ करायचं आहे, लंजेस विथ टेकऑफ करायचं आहे आपल्याला. ठीक आहे. चला रेडी, सगळे लंजेस पोझिशन या, उजवा पाय पुढे घ्यायचा सगळ्यांनी. ठीक आहे. चला कॅमेरा समोर घे. ओके, खाली जा बऱ्यापैकी, प्रॉपर लंजेस पोझिशनला जा सगळे, खाली जायचं आहे. ठीक आहे. पोझिशन चेक करून घ्या एकदा सगळ्यांनी, या पोझिशनला यायचं तुम्ही. ठीक आहे. चला 1, राईट, पुन्हा होल्ड करा खाली पोझिशनला. लक्ष द्या सगळ्यांनी, आपलं ह्या एक्सरसाइजमध्ये मेन टार्गेट काय आहे की आपल्याला जंप मोठी करायची आहे आणि लगेच न्यूट्रल होऊन आपल्याला खाली पोझिशनला यायचं आहे. ठीक आहे. चला 2, 3, 4, 5, 6, 7, 8, खाली जा, खाली जा अजून. 9, 10, रिलॅक्स. ठीक आहे. आता याच्यानंतर आपल्याला लक्ष द्या, आता आपल्याला काय करायची, सेकंड एक्सरसाइज परफॉर्म करायची आहे. ती सेकंड एक्सरसाइज जी आहे आपली, तर ती सुद्धा आपली लोअर बॉडीसाठी असेल. ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहे, मेडिसिन बॉल असतो. ठीक आहे, मेडिसिन बॉल बघितलेला असेल तुम्ही, एक रबराचा बॉल असतो, तो 5 किलो, 10 किलो, 12 किलो, 3 किलो वजनाचा असतो. तर ठीक आहे, आता आपण फ्री बॉडी वेट वर्कआउट करतोय. या ठिकाणी नाही आपल्याकडे वेट आहे, नाही आपल्याकडे बॉल आहे, पण जी मेडिसिन बॉल थ्रो असतो तर त्या पद्धतीचा थ्रो आपल्याला विदाऊट बॉलचा परफॉर्म करायचा आहे. ठीक आहे, तर ही पोझिशन असेल आपली. जस्ट आपल्याला इमॅजिन करायचं आहे की मी गोळा किंवा बॉल असा हातामध्ये पकडलेला आहे, मी खाली हाफ स्क्वॅट पोझिशनला जाणार आणि इथून प्रॉपरली जम्प करणार. ठीक आहे, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जे हाफ स्क्वॅटला आपण चाललोय त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आपली जम्प असणार आहे. ठीक आहे, स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपल्याला गोळा फेकसाठी एक्सप्लोसिव्ह स्ट्रेंथ वाढवायची आहे, म्हणून ही एक्सरसाइज खूप जास्त महत्त्वाची आहे. ठीक आहे, चला पोझिशन, खाली जा सगळे, खाली जा, जा खाली, नरेंद्र खाली जा. 1, राईट, खाली होल्ड करा. 2, 3, 4, 5, ओके ला 6, रिलॅक्स. ठीक आहे, ही झाली आपली सेकंड एक्सरसाइज. आता आपल्याला थर्ड एक्सरसाइज करायची आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, साईड स्क्वॉट करणार आहे. ठीक आहे, साईड स्क्वॉटला आपल्याला काय करायचं आहे, खाली बसायचं आहे. याच्यामध्ये बसण्यापेक्षा इम्पॉर्टंट पार्ट जो आहे तो उठण्याचा असेल. ठीक आहे, का की आपण एक्सप्लोसिव्ह स्ट्रेंथ जी आहे ती बिल्ड करतोय. ठीक आहे, सगळे काय करणार, उजव्या साईडला बसतील आधी. ठीक आहे, चला खाली जा सगळे, खाली जा. ओके, एक म्हणाल्यानंतर उठून दुसऱ्या साईडला बसायचं आहे. ठीक आहे, खाली जा, पूर्ण बसा खाली, पूर्ण खाली बसा. चला 1, खाली जा, 2, पूर्ण खाली जा, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, रिलॅक्स. ठीक आहे, आपल्या ज्या लोअर बॉडीच्या 3 एक्सरसाइज आहे त्या कंप्लीट झालेल्या आहे. आपल्याला एक लंजेस टेकऑफ करायचा आहे, दुसरी गोष्ट आपल्याला एक मेडिसिन बॉल जम्प करायची आहे, तिसरी गोष्ट आपल्याला साईड लंजेस करायची आहे. तुम्हाला एक्सरसाइज खूप सोप्या वाटत असतील, तुम्ही रेग्युलर करत पण असणार आहे, पण याच्यामध्ये एक ट्रिक आहे, ती म्हणजे तुम्हाला उठताना जोरात उठायचं आहे. कोणती एक्सरसाइज करा तुम्ही या तिन्हीपैकी, त्याच्यात तुम्हाला उठताना जोरात उठायचं आहे. तुम्ही जेव्हा जोरात उठणार त्याच वेळेस तुम्ही एक्सप्लोसिव्ह स्ट्रेंथ तुमची डेव्हलप करणार आहे, ती स्ट्रेंथ तुमच्या गोळ्याला काम येणार आहे, स्पीडमध्ये उठण्यासाठी म्हणा, पुढे जाऊन ढकलण्यासाठी म्हणा. ठीक आहे, तर त्याच वेळेस ती स्ट्रेंथ तुमची बिल्ड होणार आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार आहे, 3 अप्पर बॉडीची एक्सरसाइज घेणार आहे. 6 एक्सरसाइज मी तुम्हाला का सांगतोय, कारण ऑलरेडी मी काय आहे व्हिडिओ लंबा बनायला नको आहे म्हणून मी फक्त विद्यार्थ्यांचे 5-5 किंवा 6-6 एक्सरसाइजचे रिपिटेशन घेतोय, पण तुम्हाला जास्त करायचे मी ते पण सांगतो तुम्हाला किती किती करायचे. त्याच्या आधी आपण काय करू, जे अप्पर बॉडीचे 3 एक्सरसाइज आहे त्या कंप्लीट करू आपण. ठीक आहे, चला ओके, राईट लेफ्ट टर्न करा सगळे. ठीक आहे, चला pushup position. Okay, first exercise आहे आपली, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुशअप पोझिशनला जायचं आहे. याच्यामध्ये पण मी विद्यार्थ्यांना डाऊन जास्त वेळ थांबायला लावतो, पण ज्यावेळेस त्यांना उठायला लावतो तर त्यावेळेस त्यांना जम्प करायची. तुम्ही बघितलं असेल आपण क्लॅपिंग करतो बघा, तर या एक्सरसाइजमध्ये आपण क्लॅपिंग पण करू शकतो, पण क्लॅपिंगमध्ये काय होतं की आपला मोमेंटम थोडा चुकतो. तर त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन आपल्याकडे आहे की पुशअप करायचं आहे, खाली होल्ड करायचं आहे आणि एक्झॅक्ट क्विक एकदम पुढे वरती आपल्याला जम्प करायची. ठीक आहे, चला डाऊन, एक राईट, एक झाल्यानंतर लगेच डाऊन राहायचं सगळ्यांनी. ठीक आहे, 2 जम्प करा जेवढी करता येईल तेवढी, 3 4 5, पूर्ण हात सरळ करायचे उठताना, 6 7 8 9, पुश करत नाही, पुश कर व्यवस्थित, जमीन सोडायची, हवेत जायचंय. लास्ट 10. ओके, रिलॅक्स, उठून उभे राहा. तुम्ही लक्ष द्या, पुशअप करायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, स्वतः काउंटिंग करायचं. एक म्हणालो तर एकदम जोरात पुश करायचं आहे, इतकं पुश करायचं की तुमचे हात पण सरळ झाले पाहिजे आणि जमिनीपासून तुमची अप्पर बॉडी थोडी वरती आली पाहिजे, गॅप निघाला पाहिजे. ठीक आहे, थोडक्यात जम्प करायचे आहे आपल्याला, अप्पर बॉडीची पाय उचलण्याची गरज नाही. ठीक आहे, फक्त अप्पर बॉडी <clears throat> जोरात पुश करायची आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता सेकंड एक्सरसाइज परफॉर्म करणार आहे, ती पण सेमच आहे, पण याच्यामध्ये काय येत आहे माहिती आहे का, याच्यामध्ये आपण काय करणार आहे, शोल्डर ट्रेन करण्याच्या ऐवजी, ट्रायसेप ट्रेन करण्याच्या ऐवजी जे काही आपलं मनगट आहे आणि जी गोळ्याचा जो हा खरा पुश बसतो आपल्याला, हा वाला, हा जो शेवटच्या मुवमेंटचा पुश आहे तो ट्रेन करण्यासाठी आपण ही एक्सरसाइज करणार आहे. ठीक आहे, आता काय करा, ही वाली डिटेल इथे या, चला पटकन. ओके, चला दैनी बाय मूड करा. ओके, सगळे गुडघ्यावर बसा. ओके, सगळ्यांनी लक्ष द्या काय करायचंय आता. ठीक आहे, या पद्धतीने मुवमेंट बनवलाय, कोणी असं वाकणार नाही. ठीक आहे, सरळ राहायचंय आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण काय करणार, या पद्धतीने येणार आहे. ठीक आहे, चला ज्याला लेडीज पुशअप करतो बघा आपण, लेडीज पुशअपच्या टायमाला आपले गुडघे काय असतात, टेकलेले असतात, कंबर कुठं असतं, <clears throat> खाली असतं. चला पोझिशन बनवा, ओके, खाली या. ओके, पुश करा प्रॉपर. हे बघा, पुन्हा खाली यायचं, पुश पुश. हां ठीक आहे, चला सगळे परफॉर्म करतील प्रॉपर. ठीक आहे, चला रेडी, पोझिशन पोझिशन बनवा पहिले, कंबर खाली सोडा. चला 1 2 3 4 5. हात पटकून नका देऊ, हात आदळले नाही पाहिजे आपले. ठीक आहे, स्मूथली वरती पुश करायचं आहे आणि पुन्हा खाली येऊन जायचं आहे आपण. ठीक आहे, चला 10, रिलॅक्स. ठीक आहे, उठून उभे राहा. <coughs> चालेल, कॅमेरा इकडं आण. पुन्हा एकदा मी सांगतोय तुम्हाला, ह्या एक्सरसाइजमध्ये आपण एक्झॅक्टली काय करतोय. गुडघे टेकवलेले असल्यामुळे ना already shoulder muscle, chest muscle जास्त ट्रेन होत नाहीये. आपलं मेन टार्गेट काय आहे, हे जे पंजे आहे, ठीक आहे, <clears throat> कॅमेराजवळ आण. हे जे पंजे आहे, ठीक आहे, ज्यावेळेस मी खाली गेलोय, आता मी इथपर्यंत ढकललंय, तर माझं मेन टार्गेट काय, मला पूर्ण बॉडी वर उचलायची, तर मी पंजाने ढकलली, हे बघ. ठीक आहे, हे मेन टार्गेट आहे आपलं. ठीक आहे, या पद्धतीने ही एक्सरसाइज आपल्याला परफॉर्म करायची. Okay done. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, थोडी स्ट्रेंथ वाढवायची, होल्डिंग वाढली पाहिजे आपली, ग्रीप वाढली पाहिजे आणि कोर पण स्ट्रॉंग झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला एक काय करायचं आहे, पार्टनर घ्यायचा आहे आणि आपल्याला हँडवॉक करायचं आहे. ठीक आहे, ही वाली डिटेल इकडे तोंड करा. चला, ही वाली डिटेल समोर या. ओके, ही वाली डिटेल पिछे मोड करा. चला पुशअप पोझिशन. चला मागच्यांनी पाय पकडायचे. ठीक आहे, आता लक्ष द्या, ही एक्सरसाइज तुम्हाला करायची. ही एक्सरसाइज खूप सोपी आहे, पण हिच्यामध्ये आहे ना एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला करायचं काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही या पोझिशनला आले तर तुम्हाला तुमचं कंबर वरती उचलायचं आणि पोटमध्ये ओढायचं आहे. चल वर उचल अजून, हां राईट, या पद्धतीने पोटमध्ये ओढून ठेवायचं, तुम्हाला पोट लॉक करायचं. आता हे बघा, याचं कंबर खाली आहे, आपल्याला हे नाही पाहिजे, वर उचल रे, वर उचल, हां पोटमध्ये ओढून धरायचं आहे. ठीक आहे, चला इकडे पण सगळ्यांनी कंबर वर उचला, पोटमध्ये ओढून धरा. ये इकडं मागे. ठीक आहे, चला ओके, चला पुढे वॉक करा, वर उचल कंबर, कंबर वर उचल, वर उचल अजून, चल प्रसाद वर उचल, हां राईट, चल वर उचल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला वॉक करायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला रिलॅक्स. ओके, सगळे लक्ष द्या आता. चला जागेवर आपापल्या. आता तुम्हाला 6 एक्सरसाइज सांगितलं आहे मी, याचे सेट किती किती करायचे मी सांगतो तुम्हाला. जो लंजेसवाला वर्कआउट आहे ना, तर त्याचे काय करा माहिती आहे का, 20-20चे तुम्ही 3 सेट करायचे, म्हणजे ते 60 करायचे. त्याच्यानंतर जो मेडिसिन बॉल जंप आहे त्याचे पण 20-20चे तुम्हाला 3 सेट करायचे, 60 करायचे. त्याच्यानंतर आपण <clears throat> side squat केले तर साईड स्क्वॉट काय करा माहिती आहे का, 10-10चे 3 सेट करा. त्याच्यानंतर आपण अप्पर बॉडी वर्कआउट केला आहे तर अप्पर बॉडीमध्ये तुम्ही 20-20चे 3 सेट करायचे <clears throat> पुशअपचे. ठीक आहे, क्लॅप केली तरी चालेल. सेकंड एक्सरसाइज जी काही केली आपण त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे की आपण <clears throat> finger push करत होतो, तर ही एक्सरसाइज तुम्हाला तुमच्याकडून जास्त होणार नाही, तर तुम्ही हिचे 10-10चे 3 सेट करा. आणि चालताना काय करायचं आहे तुम्हाला, एक 25 ते 30 मीटर तुम्हाला वॉक करायचं आहे आपल्या पार्टनरला घेऊन, तर याचे तुम्ही 2 रेपिटेशन करू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला हा वर्कआउट करायचा आहे, पण हा वर्कआउट रोज रोज करायचा नाही. जर तुम्ही हा वर्कआउट रोज रोज करशाल तर काय होईल, तुमची बॉडी रिकवर होणार नाही, त्याच्यामुळे हा वर्कआउट तुम्हाला दिवसाआड करायचा आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही जिमला न जाता स्ट्रेंथ ट्रेनिंग डेलीच्या वर्कआउटमध्ये तुम्ही ॲड करू शकता, ज्याचा तुम्हाला गोळ्याला नक्की फायदा होईल. आणि हा वर्कआउट काय फक्त तुम्हाला गोळ्यासाठीच नाही, तर तुम्हाला स्प्रिंटला पण काम येईल, कारण जे स्प्रिंटचे <clears throat> free body weight workout असतात तर त्याच्यामध्ये सुद्धा या वर्कआउटमधल्या बऱ्यापैकी एक्सरसाइज आहे, तर तुम्हाला 100 मीटरला सुद्धा या वर्कआउटचा चांगला फायदा होईल आणि गोळ्याला फायदा होईल. मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जवळपास आपल्या या सिरीजचा आज आपला हा 7वा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. उरलेले जे काही 3 व्हिडिओ आहे ते पण लगेच येऊन जातील. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.